70-70 फूट 20 रुपयात असं काळ्या माती ती घर ही पट्टा आमचा देवळाली आहे. बगीचा नुसता ऊसाचा ह्याचा.
शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. एक चित्त शक्तीपीठ रद्द, एक चित्त शक्तीपीठ रद्द, एक चित्त शक्तीपीठ रद्द.
गोवा नागपूर शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्याकडून Dharashiv जिल्ह्यामध्ये 100% विरोध होत आहे. Dharashiv जिल्ह्यातून 19 गावे 43 किलोमीटर मार्ग जाणार आहे आणि आपल्यासोबत आता तुम्ही आपण पाहू शकता शेती हा इथनं महामार्ग चाललेला आहे आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी हा काय प्रकार आहे नेमका काय?
हा नागपूर गोवा म्हणून शासनाने महामार्ग घोषित केलेला आहे, परंतु हा महामार्ग घोषित करताना शेतकऱ्याचा किंवा सुपीक बागायत जमिनी किती जाणार आहेत याचा काडीमात्र विचार केलेला नाही असं याच्यातून दिसतंय. संपूर्ण हा महामार्गाची जर अलाइनमेंट बघितली तर अतिशय पिकाऊ आणि बागायत जमिनीमधून जातो की ज्या की बारमाही पानभरती जमिनी आहेत. आम्ही शासनाला एक सांगू इच्छितो की संपूर्ण महामार्गाला बाराही जिल्ह्यातून विरोध आहे, त्याच्यामुळे शासनाने हा महामार्ग कायमस्वरूपी रद्द करावा ही आमची मागणी आहे. जवळपास एक वर्ष झालं आम्ही या महामार्गाविरोधात संघर्ष करतोय, परंतु शासन जाणीवपूर्वक आमची दखल घेत नाही. त्याच्यामुळे शासनाने आता तरी विचार करावा, महामार्गाची दखल घेऊन हा महामार्ग रद्द करावा व शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय द्यावा ही आमची मागणी आपल्यामार्फत शासनाकडे मी करू इच्छितो.
तुमचा विरोध नेमका कशामुळे आहे?
विरोध हा याच्यासाठी आहे की हा महामार्ग पूर्ण बागायत जमिनीमधून जातो आणि आमचं पूर्ण उपजीविकेचं साधनच एकमेव शेती आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग नको आहे. काही जरी म्हणलं तुम्ही, काही जरी सांगितलं तर आमचा 100% या महामार्गाला विरोध आहे. आम्ही कसल्याही जमिनी देणार नाहीत, कुठलंही कामकाज आम्ही होऊ देणार नाहीत.
तुमचा काय विरोध आहे?
शक्तिपीठ महामार्ग Dharashiv जिल्ह्यातील गावामधून 19 ठिकाणी शक्तिपीठ महामार्ग जात आहे. तर हा शक्तिपीठ महामार्ग जर गेला तर शेतकऱ्याचं नुकसान आहे, त्यांचं घरदार पूर्ण त्या जमिनीवरच ही आहे आणि ह्याच्यामध्ये जर एकतर जमीनच कमी आहे आणि त्याच्यातली बी जर शक्तिपीठ महामार्गाला जर जमीन एवढी जर जात असेल तर त्यांनी काय खायचं आणि काय करायचं. त्यामुळं माझा वैयक्तिक देवळाली ह्या भागात जी 19 गावाच्या ह्याच्यातलं ती जात आहे तर ह्याच्यातला ती रोडच होऊ नये आणि माझा विरोध आहे सरकारला की ती तात्काळ बंद करावं ते ह्याचं रोडचं.
मॅडम, काय सांगाल, शक्तिपीठ आता युक्तिपीठ झाला आणि शेतकऱ्याच्या मुळावर उठला अशी चर्चा आहे. शेतकरी विरोध करत आहे.
ऑब्व्हियसली शेतकऱ्यांनी विरोधच करायला पाहिजे. मला सांगा, देशाची इकॉनॉमी, आज देशामध्ये सगळ्यात जास्त व्यवसाय करणारे शेतकरी आहेत आणि ते शेती व्यवसाय करतात. कृषी प्रधान आपला भारत देश आहे. असं असताना शेतकऱ्यांना कुठल्याही विचाराधीन न घेता, शेतकऱ्यांची मतमतांतर न जाणता, त्यांच्याशी खुला संवाद न करता तुम्ही त्यांच्या जमिनी बळकवण्याचा जर घाट घालत असाल शक्तीपीठाच्या आडून, शेतकरी विरोध करणार. मी पण एका शेतकऱ्याची मुलगी आहे. कवडी मोल तुम्ही भावाने त्यांची जमीन विकत घेणार आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावणार असाल तर कुठलाही शेतकरी शांत बसणार नाही, तो विरोधच करेल. शक्तीपीठाच्या आडून हे सरकारची मोलमजुरी करणाऱ्या, शेती करणाऱ्या लोकांची फसवणूक केली जाते. त्यांची जमीन कवडी मोल भावाला विकण्याचा प्रयत्न केला जातोय, स्वतःला घेतली जाते. त्यामुळे शेतकरी विरोध करत असतील तर शेतकऱ्यांच्या भावना माननीय सरकारने विचाराधीन घ्याव्या, शेतकऱ्यांशी चर्चा कराव्या आणि मगच शक्तीपीठाला हात घालावा. फक्त काही बिल्डरचे घसे आणि कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरण्यासाठी जर तुम्ही करत असाल तर मी सुद्धा त्या लढ्यामध्ये शेतकऱ्यांसोबत उतरल्याशिवाय राहणार नाही, ही माझी भूमिका आहे.
हां, बोल.
काय नाही, तुमची एक कोपरा आला तर पाडता जेसीब्या लावून. आमची शेत काय तुमच्या बापाची इस्टेट आहे का इथं कब्जा करायला? आम्ही कुठं जावं? काय सांभाळणार का आमची लेकरं बाळ तुम्ही? अजिबात इकडे यायचंच नाही, रस्ता नाही म्हणजे नाही इकडं.
तर असं
तिकडं कुठे बी करायचं, कुठंच करायचं, काय गरज आहे रस्ते रस्ते सगळे.
परिस्थिती अशी आहे की ऑलरेडी रत्नागिरी नागपूर रस्ताला एकही वाहन नाही. जेवढा टोल अपेक्षित आहे तेवढा टोल गोळा होत नाही. फक्त एका माणसाच्या आठासापोटी एवढं चांगलं वाटलं व्हायला लागलं आहे. तर शासनानं जरा सहानुभूतीने या गोष्टीचा विचार करावा, नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरल्यानंतर शासनाला सुद्धा हे अवघड जाणार आहे. तर निधीला आले होते आम्ही, परत माणसाला पाठवून दिली मोजणीला. तर इथून पुढं जी एकोप्यानं आम्ही सगळं मोजणी होऊच देणार नव्हतो. तर थोडा विचार करावा, शेतकऱ्या तळतळ शासनाने घेऊ नये, एवढं बोलतो मी. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
रद्द करा,
शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
रद्द झालाच पाहिजे.
राहणार सांगवी, तालुका जिल्हा धाराशिव. माझे 152 गट नंबर, 160 गट नंबर, 153 गट नंबर ह्यामधून शक्तिपीठ हा मार्ग शासनानं घोषित केला आहे. त्याला मी अडवण्याचा प्रयत्न आणि ठणठणीत माझी जमीन मी ह्या शक्तिपीठाला देणार नाही. किती जरी शासनाने पैसे दिले तरी ह्याचा पैसा मी मोबदल्यात घेणार नाही. मी जीव देईन तरी जमीन देणार नाही.
माझे नाव बालाजी आत्माराम मेंढेकर, राहणार सांगवी, तालुका जिल्हा धाराशिव. आमचा गट क्रमांक 218 यामधून आमचा शक्तिपीठ महामार्ग मंजूर झाला असून आम्ही त्या महामार्गाला पूर्णपणे तीव्र आंदोलन करून विरोध करून आम्ही कसल्याही परिस्थितीत जमीन देण्यास तयार नाही. भले त्यांनी आम्हाला 4 लाख, 5 लाख, 20 लाख, 50 लाख कोटीवर जरी पैसे दिले तर आम्ही त्यांना देण्यास तयार नाही.
माझं नाव आहे किसन भगवानराव जगदाळे, गाव सांगवी, तालुका जिल्हा धाराशिव.
मी शक्तिपीठ मार्गासाठी कसल्याही म्हणजे जमीन देणार नाही. कितीही रुपये दिले तर मी जमीन देणार नाही, कोणाला येऊ देणार नाही मी जमीन.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी 7 मार्च 2024 पासून आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देण्यात आलेलं आहे या बाधित शेतकऱ्यामार्फत. त्यामुळं आमची आणखी पण एकच विनंती आहे की 24 जानेवारी 2026 रोजी, 25 रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रत्येक जिल्ह्याच्या बाधित शेतकऱ्यामार्फत या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. यांनी सर्व सरकारनं या शेतकऱ्यांचा विचार करून हा महामार्ग रद्द करावा आणि जर नाही रद्द केला तर सर्व बाधित शेतकऱ्यांमार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल. यामध्ये कसलाही हिंसाचार झाला तर शेतकरी मागे हटणार नाही. त्यामुळं शासनाने याची नोंद घ्यावी आणि आमच्या शेतकऱ्यांचा विचार करावा एवढीच विनंती करतो.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला.
नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाला धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा 100% विरोध आहे. धाराशिव जिल्ह्यातून 19 गावातून हा महामार्ग जात आहे. 43 किलोमीटर लांब इतका हा महामार्ग असून हा महामार्ग पूर्ण व्हावा असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधिमंडळामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असताना हा महामार्ग पूर्ण करण्याचा अट्टाहास मुख्यमंत्र्यांनी का धरला हा प्रश्नचिन्ह शेतकऱ्यासमोर पडलेला आहे. नेमका हा या महामार्गाचा शेतकऱ्यांना फायदा आहे की सरकारला फायदा आहे हा प्रश्नचिन्ह सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडला आहे. विक्रम राठोड, NavaRashtra navabharat, Dharashiv.